नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या दुःखद निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात कोण आहे तो दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला मिळतील. प्रसिद्ध अभिनेत्याची भर रस्त्यात गोळ्या घालून हत्या करण्यात आली. जॉनी वॅक्टर असं अभिनेत्याचं नाव आहे. लॉज लॉस एंजलिसमध्ये जॉनीची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. गोळ्या मारल्यानंतर त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अभिनेता जॉनी यांचा मृत्यू अत्यंत धक्कादायक होता. वयाच्या अवघ्या सदोतीसव्या वर्षी जॉनीचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. अनेक कलाकार आणि चाहत्यांनी जॉनीला श्रद्धांजली वाहिलेली आहे. जनरल हॉस्पिटल या शोमधून जॉनीला खरी प्रसिद्धी मिळाली होती. या शोमध्ये त्यांनी ब्रँडो कॉर्बिन ही भूमिका साकारली होती. या शोमध्ये जॉनीबरोबर काम केलेली त्यांची को स्टार सोफिया मॅटरसन हिने देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते जॉनी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.